हिवाळा म्हटलं की मेथी व मटारचे पदार्थ तर बनणारच. आज आपण विंटर स्पेशल एकदम ढाबा स्टाईल मेथी मटार मलाई कशी बनवायची हे पाहणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी अशी मेथी मटार मलाई. या ठिकाणी मी भाजी बनवण्यासाठीची सर्व तयारी करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी एक जुडी मेथी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. या ठिकाणी मी अर्धा कप मटार घेतलेले आहेत, जे मी 5 मिनिट बॉईल करून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी 2 टेबलस्पून मलाई घेतलेली आहे. ही मी घरच्या दुधावरची साय घेऊन ती छान फेटून घेतलेली आहे. या ठिकाणी मी 4 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत. 6 ते 7 काजू, 2 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच आल्याचा तुकडा या ठिकाणी मी घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण मेथी व मटार तेलामध्ये 5 मिनिट शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी मी कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे, जे आता चांगलं तापलेलं आहे. आता आपण यामध्ये मेथी व मटार घालून ते वाफवून घेऊ. लक्षात ठेवा, आपल्याला मेथी वापरण्यापूर्वी ती स्वच्छ धुवून मगच चिरून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ मटार. मी मटार मेथीमध्ये घालण्यापूर्वी 5 मिनिट पाण्यामध्ये वाफवून घेतले होते, कारण मटारला शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो व मेथी अगदी पटकन शिजली जाते. आता आपल्याला हे 5 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली मेथी एकदम छान शिजली जाते. आपल्याला मेथी त्यावरती न झाकता शिजवून घ्यायची आहे. मेथी अशी उघडी ठेवून शिजवली की मेथीचा जो हिरवा रंग असतो तो छान टिकून राहतो. आपली मेथी व मटार व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचे आहे. आपल्याला नंतर हे भाजीमध्ये वापरायचे आहेत. मेथी काढून झाल्यानंतर मी आता त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला या तेलामध्ये कांदा, लसण, आलं, हिरवी मिरची व काजू परतून घ्यायचे आहेत. आपल्याला कढईमध्ये कांदा, लसण, आलं, काजू व हिरवी मिरची एकत्रच घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आपण नेहमी कुठल्याही भाजीची ग्रेव्ही बनवतेवेळी कांदा हा ब्राऊन रंगावरती तळून घेतो, पण आपल्याला मेथी मटार मलाई बनवण्यासाठी कांदा फक्त ट्रान्सलुसंट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा व इतर जिन्नस व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे व याची एकदम छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
आता आपण भाजीसाठीची फोडणी करून घेऊ. मी ज्या कढईमध्ये कांदा, आलं, लसण भाजून घेतलं होतं त्याच कढईमध्ये भाजी बनवून घेणार आहे. ते सर्व जिन्नस भाजून घेतल्यामुळे आपली कढई थोडीशी लाल झालेली आहे. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ जिरे. जिरे छान तडकले की आपण यामध्ये घालून घेऊ कांदा, आलं, लसण, हिरवी मिरची व काजूची पेस्ट. कढईमध्ये घालून घेतलेली पेस्ट आपल्याला आता एकदम छान परतून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ सर्व मसाले. 1 चमचा धनेपूड, हाफ टेबलस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ व लाल तिखट. तुम्हाला भाजी किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालून घेऊ शकता. आता आपल्याला हे सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला या ग्रेव्हीला अगदी मंद गॅसवरती छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे. एकदम छान अशी आपली ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये क्रीम घालून घेऊ. मी घरच्या दुधावरची साय घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर जी अमूलची फ्रेश क्रीम येते तीही वापरू शकता. मी 2 टेबलस्पून साय घेतलेली होती. या ठिकाणी मी आपली क्रीम ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेली आहे. आता आपल्याला ही एकदम छान ग्रेव्हीमध्ये एकसंध होईपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपली क्रीम एकदम छान ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली मेथी मटार मलाईची ग्रेव्ही एकदम छान मलाईदार दिसत आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ शिजवून घेतलेली मेथी व मटार. मेथी उघडी ठेवून शिजवल्यामुळे तिचा हिरवा रंग छान टिकून राहिलेला आहे. या ठिकाणी मी शिजवून घेतलेली सर्व मेथी व मटार भाजीमध्ये घालून घेतलेले आहे. आता आपल्याला हे एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बनवून घेतलेली ग्रेव्ही जास्त घट्ट वाटत असेल तुम्ही थोडंसं पाणी उकळून त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. मेथी व मटार ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपल्याला या भाजीला छान चटचट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी परफेक्ट वाटत असल्यामुळे मी या ठिकाणी गरम पाणी ॲड करून घेतलेलं नाही. जर तुम्हाला थोडीशी पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही गरम पाणी नक्की ॲड करून घ्या. आता आपली भाजी छान शिजली गेलेली आहे. एकदम परफेक्ट अशी आपली मेथी मटार मलाई बनून तयार झालेली आहे. मेथी व मटारचं प्रमाणही ग्रेव्हीमध्ये एकदम परफेक्ट झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम क्रीमी अशी आपली मेथी मटार मलाई बनून तयार झालेली आहे. तुम्हाला ही मेथी मटार मलाईची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.